नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बकरी ईद सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनातर्फे धुळे शहरात काढण्यात आला रूट मार्च. बकरी ईद सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनातर्फे धुळे शहरातील विविध भागात रूट मार्च काढण्यात आला. रूट मार्चचा मुख्य उद्देश म्हणजे कायदा सुव्यवस्था राखणे, नागरिकांमध्ये सुरक्षेचा विश्वास निर्माण करणे. त्याचप्रमाणे बकरी ईद सण उत्सवाच्या निमित्ताने पोलीस प्रशासन हे सज्ज झालेले असून हा मुख्य उद्देश रूट मार्च आहे. दरम्यान चाळीसगाव रोड आझादनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मुस्लिम बहुल भागात तसेच विविध वस्त्यांमधून हा रूट मार्च मार्गक्रमण करीत शहरातील शंभर फुटी रोड परिसरातील युनिटी सर्कल येथून पुढे वडजाई रोड, भोला बाजार, शिवाजीनगर, नूर मस्जिद, तिरंगा चौक, मौलवीगंज, राजकमल टाकी चौक, आग्रा रोड मार्गे बारापत्थर चौकातून हा रूट मार्च पोलीस मुख्यालयात समाप्त झाला. दरम्यान यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्यासह शहरातील सर्व पोलीस ठाण्याचे अधिकारी उपस्थित होते.
बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवरती माननीय जिल्हाधिकारी महोदया तसेच माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज चाळीसगाव रोड तसेच आझादनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रूट मार्चचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये आपण संमिश्र वस्ती तसेच मुस्लिम बहुल इलाके त्या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. एकंदरीत या रूट मार्चचा उद्देश त्या बकरी ईदच्या अनुषंगानं पोलिसांची असलेली तयारी दर्शविणं आणि सोबतच त्या ठिकाणी नागरिकांमध्ये विश्वास प्रस्थापित करणं हा होता. त्यामुळे आमचं सर्व नागरिकांना आवाहन आहे की आपण कायद्याचं पालन करावं, कुठल्याही प्रकारे आपल्याकडून कायदा आणि सुव्यवस्था भंग होणार नाही अशा पद्धतीने आपली वर्तणूक असावी अशी आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे. आपल्या सर्वांना बकरी ईदच्या शुभेच्छा. धन्यवाद.